पद आणि राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवलेल्या तसंच कडक शिस्तीच्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दिवंगत शंकरराव चव्हाण यांचा मतदारसंघ म्हणून नांदेडची ओळख आहे. शीख धर्मियांचं मोठं श्रद्धास्थान म्हणूनही या मतदारसंघाची ओळख आहे. घेऊयात या मतदारसंघाचा आढावा.
मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी म्हणून नांदेडची ओळख आहे. गोदावरी नदीच्या तीरावर असलेल्या या जिल्ह्यात शिखांचे दहावे गुरु श्री गोविंद सिंगजी यांचं वास्तव्य होतं. या लोकसभा मतदारसंघातून राज्याचे माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण आणि अशोकराव चव्हाण यांनी प्रतिनिधित्व केलं आहे. आतापर्यंत झालेल्या सतरा निवडणुकांपैकी केवळ तीन वेळा काँग्रेसेतर खासदार निवडून आले आहेत. भाई केशवराव धोंडगे, डॉक्टर व्यंकटेश काब्दे आणि डी बी पाटील यांचा यात समावेश आहे. या व्यतिरिक्त हा मतदारसंघ कायमच काँग्रेसचा बालेकिल्ला मानला गेला. या मतदारसंघात नांदेड उत्तर, नांदेड दक्षिण, भोकर, देगलूर, मुखेड आणि नायगाव या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यापैकी तीन ठिकाणी काँग्रेस, दोन ठिकाणी शिवसेना आणि एका ठिकाणी भाजपाचा आमदार आहे. गेल्या वर्षी झालेल्या नांदेड महानगरपालिकेच्या निवडणुकीत एक्क्याऐंशी पैकी त्र्याहत्तर जागा मिळवून अशोक चव्हाण यांनी आपलं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केलं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत राज्यात काँग्रेसला मिळालेल्या दोन जागांपैकी एक जागा नांदेडची असून गेल्यावेळी विजयी झालेले प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष अशोक चव्हाण यावेळी देखील मैदानात आहेत. भाजपानं शिवसेनेकडून आपल्याकडे आणलेले प्रतापराव पाटील चिखलीकर यांना त्यांच्यासमोर उभं केलं आहे. अशोक चव्हाण यांची प्रचार यंत्रणा, नियोजन आणि कार्यकर्त्यांची मोठी फळी, तर चिखलीकर यांचा ग्रामीण आणि शहरी भागात असलेला जनसंपर्क असा थेट सामना यावेळी अपेक्षित आहे. वंचित बहुजन आघाडीनंही प्राध्यापक यशपाल भिंगे यांना मैदानात उतरवलं आहे. मराठवाड्यात असलेल्या तीव्र पाणी टंचाईच्या तुलनेत इथं पाणी टंचाईची तीव्रता थोडी कमी आहे. कोणतेही मोठे उद्योग व्यवसाय जिल्ह्यात नाहीत. मोठे रस्ते अथवा महामार्ग तसंच पायाभूत सोयीसुविधा यांचाही अभावच आहे. सहकारी तत्वावरील साखर कारखाने हीच केवळ रोजगार निर्मितीची साधनं आहेत. यामुळे हे सर्व मुद्दे यावेळच्या निवडणुकीतही चर्चेत असणार आहेत. एकेकाळी विलासराव देशमुख यांचे कट्टर समर्थक असणारे आणि अशोक चव्हाण यांचे राजकीय विरोधक असणारे प्रतापराव पाटील चिखलीकर हे शिवसेनेचे आमदार असले तरी नांदेड महापालिका निवडणुकीची सूत्र भाजपानं त्यांच्याच हातात दिली होती. तर शंकरराव चव्हाणांचा वारसा सांगणारे अशोक चव्हाण यांनी आपल्याकडे असलेल्या संस्था नियोजनबद्ध पद्धतीनं विकसित केल्या असून ती त्यांची जमेची बाजू म्हणावी लागेल. वंचित बहुजन आघाडी या मतदारसंघात किती प्रभाव दाखवते यावर या लढतीचं चित्र अवलंबून आहे.